कपाळाला टिळा लावण्याचे वेगळे वेगळे प्रकार आहे. टिळा हा केव्हा लावला जातो? ज्या वेळेला युद्धाला जायचे पूर्वीचे राजे महाराजे, त्यावेळेला त्यांना कपाळावरती टिळा लावला जायचा आणि तो अंगठ्याने लावायचा असतो. टिळा म्हणलं की तो अंगठ्याने. हा टिळा व्यक्तीला, जिवंत माणसाला टिळा लावून औक्षण करण्याची पद्धत आहे. त्याच्यासाठी फक्त ह्याच बोटाचा वापर करावा. जसं रक्षाबंधन आहे, भाऊबीज आहे, दिवाळीचा पाडवा आहे, याच्यासाठी ज्या वेळेला तुम्ही व्यक्तीचं औक्षण कराल त्यावेळेला कुंकू इथून इथे आपण वरती टिळा लावतो. त्याचप्रमाणे वाढदिवस आहे, वाढदिवसाचं सुद्धा औक्षण हे अंगठ्याने टिळा कुंकू लावून तुम्हाला औक्षण करायचे असते. तर ज्या वेळेला तुम्हाला औक्षण करायचे, ओवाळायचे, तर फक्त अंगठ्याचा वापर करावा.